Preview, preview, preview.
नमस्कार, जय महाराष्ट्र. राजन दळवी, शाखाध्यक्ष, आपला प्रभाग दोनशे तेवीस, डोंगरी, मुंबादेवी विधानसभा. आम्ही आज अ, ऑर्किड या शाळेमध्ये आलेलो आहोत. इथे ब- आमच्या निदर्शनास आलं की ब- ऑर्किड या शाळेचा जो दर्शनीय जो भागातला जो त्यांचं जे नाव आहे ते त्यांनी इंग्लिश इंग्रजीमध्ये त्यांनी हे केलं होतं. त्या संदर्भात आम्ही अ, व शाळेचे मुख्याध्यापक श्री राजीव सिंग यांना आम्ही आता भेटलो. त्यांना विनंती पत्रक दिलेलं आहे आणि आम्ही दिलेल्या पत्राच्या अनुषंगाने त्याने त्यांनी अ, लवकरात लवकर जो अ, ऑर्किड शाळेचा इंग्रजीमध्ये जो बोर्ड आहे तो मराठी करण्याचा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि येत्या मराठी अ, दिन जो सत्तावीस फेब्रुवारीला आपण जल्लोषात साजरा करणार आहोत महाराष्ट्रामध्ये, त्या मराठी दिनानिमित्त ऑर्किड शाळेने आम्हाला तसं आमंत्रण दिलेलं आहे की तुमचा जो मराठी आपला मराठी अ, भाषा दिन जो आहे तो आपण आपल्या शाळेमध्ये इथे साजरा करावा आणि त्यांचं तसं आम्हाला आश्वासन आलेलं आहे. बस तेवढंच आम्हाला.